आणि एक मोठी बातमी समोर येते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. अमित ठाकरेंच्या मेहुण्याच्या लग्नाचं रिसेप्शन असल्यानं ठाकरे बंधू एकत्र आले. amit thackeray यांचे मेहुणे डॉक्टर rahul borude यांच्या विवाहाचा स्वागत समारंभ मुंबईतल्या वेलिंग्टन क्लब इथं पार पडतोय आणि या समारंभासाठी संपूर्ण ठाकरे कुटुंबीय उपस्थित आहेत. या ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे उपस्थित आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांसह या समारंभाला उपस्थिती लावलेली आहे. दिल्लीमध्ये डॉक्टर rahul borude यांचं लग्न पार पडलं होतं आणि त्यावेळेस लग्नाला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित होते.